नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शिधापत्रिका संबंधित ऑफलाईन अर्ज स्वीकारण्यासाठी सूचना जारी, उशिराने सरकारला जाग डिकॉस्ता याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शिधापत्रिका संबंधित ही महत्त्वाची महत्त्वाची अशी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ration Card शिधापत्रिका संबंधित ऑफलाईन अर्ज स्वीकारण्यासाठी सूचना जारी, उशिराने सरकारला जाग डिकॉस्ता. बघा, सरकारी अधिकाऱ्यांकडे सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर भाजप सरकारने अखेर शिधापत्रिकांशी संबंधित ऑफलाईन अर्ज स्वीकारण्यासाठी सूचना जारी केल्या. नागरी पुरवठा विभागाचे ऑनलाईन पोर्टल कोलमडल्यामुळे अडचणीचा सामना करणाऱ्या सामान्य लोकांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळाला आहे, असे केपेचे आमदार एल्टन डिकॉस्ता यांनी म्हटले आहे. बघा, लोकांना शिधापत्रिका लाभार्थ्यांचे हस्तांतरण तसेच निलंबित शिधापत्रिका संबंधी अर्ज सादर करताना सरकारच्या कोलमडलेल्या इंटरनेट नेटवर्क व नागरी पुरवठा खात्याची बंद असलेली पोर्टल यामुळे प्रचंड अडचणी आल्या, असे डिकॉस्ता म्हणाले. बघा, तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस सरकारने गोव्याला intranet broadband optic fibre network भेट दिले होते. हे इंटरनेट सेवेचे जाळे गोव्यातील प्रत्येक पंचायतीपर्यंत पोहोचले होते. दुर्दैवाने भाजप सरकार हे नेटवर्कची देखभाल करण्यास अपयशी ठरले असून त्यामुळे लोकांची गैरसोय होत आहे, असा दावा त्यांनी केला. मला आशा आहे की नागरी पुरवठा निरीक्षक नागरी पुरवठा संचालक जयंत तारी यांच्या मेमोरेंडमची दखल घेऊन जाईल ताबडतोब लोकांकडून थेट अर्ज स्वीकारण्यास सुरुवात करतील आणि लोकांना सेवा देतील, असे ते म्हणाले. सरकारने लोकांप्रती संवेदनशील राहून जनतेला भेडसावणाऱ्या समस्यांवर तत्परतेने काम केले पाहिजे. माझ्या वैयक्तिक पाठपुराव्यानंतरही बऱ्याच दिवसांनी सरकारला जाग आली, हे खरोखरच खेदजनक आहे. मेमोरँडम जारी केल्याबद्दल मी नागरी पुरवठा संचालकाचे आभार मानतो, असे डिकॉस्ता यांनी सांगितले. बघा, एकूणच कशा पद्धतीने या ठिकाणी माहिती दिलेला आहे, म्हणजे शिधापत्रिका संबंधित जी ऑफलाईन अर्ज स्वीकारण्याची सूचना जारी आणि उशिरा का होईना म्हणजे उशिराने सरकारला जाग आली, असं डिकॉस्ता यांचं म्हणणं होतं. त्याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.